मस्तपैकी निसर्गाच्या समेत मुलांसोबत गप्पा मारत फिरणं. तर आता आम्ही चाललो आहे जंगलामध्ये मस्तपैकी मुलांसोबत गप्पा मारण्या फिरण्यासाठी.
आसमां को छू कर देखा, तारों की कर ली सवारी, चांद पर भी नाचे हम.
मध्येच थांबला. त्याला राग आला की मीच फक्त व्हिडिओ काढतोय, मला पण व्हिडिओ काढायचा. तर हा व्हिडिओ राजेशनी क्लिक केलेला आहे. केलेला आहे. जंगलामध्ये मुलांसोबत जेवण करण्याचा अनुभव काही वेगळाच असतो.
निसर्गाच्या सानिध्यात दरी खोऱ्यामध्ये फिरताना मुलांचा उत्साह काही वेगळाच असतो. ह्याच्यामध्ये खूप ते आनंद असतात आणि हा आनंद बघून मला बरं वाटतं. हे तर आजेश मला चॅलेंज करत होता, मला चॅलेंज करत होता झाडावर चढायचं. पण नंतर म्हणलं नको, इथं जवळपास कुठं हॉस्पिटल नाही आहे, पडलं बिडलं तर काय करायचं, म्हणून आम्ही सरळ पुढं घरच्या दिशेने वाट धरली. जंगलामध्ये फिरता फिरता असंच अजेशला एक सोन्याचं झाड दिसलं.
सगळ्या गोष्टी परत येऊ शकतात, पण ही वेळ वापस नाही येणार, हे वय वापस नाही येणार आणि या आठवणी परत नाही येतील. आणि आपण लोक तरसू या गोष्टींसाठी.
safari संपून आम्ही चौघही आता घरच्या दिशेने निघालो. मुलं खूप आनंद होती जंगलामध्ये फिरताना. तुम्ही पण तुमच्या मुलांसोबत असं काहीतरी प्लॅन करा. धन्यवाद.